बघा, चेक दिला, हा मी चेकचं तर रेकॉर्ड असतं. मी 1 कोटी रुपयाचा चेक दिलेला आहे, उरलेल्याचं मी पत्र दिलेलं होतं. आता मंत्रिपदासाठी पैसे मागितले, इलेक्शनसाठी पैसे मागितले, मला काय मी सांगू शकत नाही. परंतु ज्या दिवशी माझे एक पत्रकार मित्र आदित्य ठाकरेंना भेटायला गेले आणि त्यांनी विचारलं की कोकणातून कोण असणार, तर ते म्हणाले दीपक केसरकरांच्या शिवाय आमच्याकडे कुठलं नाव नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. परंतु त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय होतो? कमिटमेंट म्हणजे काय? पैसे आगाऊ दिले पाहिजेत तर तुमचं मंत्रिपद. पक्षासाठी पैसे लागतात, ते चेकने देण्यामध्ये कुठलाही कमीपणा नाही आहे, अलाउड आहे ते चेकने द्यायला. पण तुम्हाला माहिती आहे की मोपा येण्यापूर्वी सिंधुदुर्गमधले भाव काय होते. आज सिंधुदुर्गाने माझ्या वाडवडिलांनी कमावलेल्या जमिनी आहेत त्या, त्या काय मी फुकट त्यांना पैसे पाहिजेत म्हणून मी वाटेल त्या रेटने विकू शकत नाही. मंत्री नसलो मला काय फरक पडत नाही, कारण आमच्या वाडवडिलांनी घाम गाळलेला आहे ते पैसे का जमिनी विकत घेताना, आणि त्यांनी एवढे मोठे व्यवसाय उभे केले म्हणून माझी श्रीमंती आहे. माझी श्रीमंती कमी होते, मी महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे ज्याची श्रीमंती दर 5 वर्षांनी कमी होते. म्हणजे मला शेवटी तुम्ही कोणाबद्दल येऊन बोलताय, काय बोलताय? जी लोकं तुमच्यासाठी काहीतरी करताय थोडी तरी माणुसकी ठेवा ना. तुम्ही असाल भले, तुम्ही मला पूर्ण करून दे, मला पूर्ण करून दे ना. माझी पत्रकार परिषद आहे ना, की तुमची असेल तुम्ही बोला प्लीज. मी तुम्हाला सांगतो, ही पद्धत होत नाही. अमोल माझ्यासाठी केलं त्याच्यापेक्षा जास्त मी तुमच्यासाठी केलं. तुम्हाला 40,000वरून मी 1,50,000वर नेलं, हे माझ्या बंडानंतर घडलेलं आहे. तुम्ही तसं दाखवून द्या की तुम्ही 10 वेळा आला आणि तुमची मतदार वाढले म्हणून. त्याच्यामधल्या एकाही पदाधिकाऱ्याला मी माझ्याबरोबर राहा असं सांगितलेलं नाही आहे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही आहे तिथं राहा, मी असं कोणाला घेऊन हे करणार नाही, मी माझी नव्याने संघटना बांधू शकतो. आणि त्याच्यामुळे आपण एक गोष्ट निश्चितपणे लक्षात ठेवा की मी त्यांना कुठलीही गोष्ट वाईट बोललेलो नाही. जी मी गोष्ट सांगितली ही 100% सत्य आहे. आणि माझा चेक असेल तर माझा चेक तिथं जमा आहे ना, तसेच माझे उरलेले सुद्धा पैसे चेकने गेले असते तिथं. काय प्रश्न आहे? आमच्यासारखे लोक चेकनेच पैसे देऊ शकतात आणि कोणाला खोके म्हणता? आम्हाला खोके घेण्याची गरजच नाही. घ्यायची असतील तर तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरना येऊन भेटा. एका कॉन्ट्रॅक्टरने म्हटलं की माझ्याकडून 1 रुपया घेतलाय तर मी राजकारणातून निवृत्त होईल. उलट तुमचे पदाधिकारी काय करत असतात त्याची चौकशी करा ना. बघा, ज्या वेळेला सज्जन माणसाच्या अंगावर जाता त्यावेळेला सज्जन माणसंसुद्धा गप्प राहत नाही. हे अगदी प्रामाणिकपणे सांगतो. तुमच्याबद्दल पूर्ण आदर ठेवून मी माझं काम चालू ठेवेन, परंतु याच्या पुढच्या काळामध्ये ही वस्तुस्थिती मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरून सांगेन की हे घडलेलं होतं. मोदी साहेबांना जी नावं ठेवतात 100% चुकीचं आहे. मोदी साहेबांच्याकडे ज्या ज्या वेळा बाळासाहेबांचं नाव आलेलं आहे त्या त्या वेळेला ते भावूक झालेले आहेत.
त्यांनी पूर्ण ताकद ही उद्धव साहेबांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाळासाहेबांशी असलेलं त्यांनी नातं नेहमी जपलेलं आहे. यांनी मात्र वाटेल तसं त्यांच्याबद्दल सामनामधून लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोदी साहेबांचं नाव घेऊन तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका. कुठलाही अपमान ना तर बाळासाहेबांचा मोदी साहेबांनी केला आहे किंवा शिवसेनेचा केलेला आहे. तुम्ही जे काही निर्णय घेतले हे पवार साहेबांनी तुम्हाला सांगितल्यामुळे तुम्ही घेतलेले निर्णय आहेत, त्याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार आहात. कारण मला हेच माहिती नव्हतं की पवार साहेबांनी सांगितलं, परंतु अजितदादांनी त्याशी भाषणामध्ये सांगितलं की दिल्लीहून आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी संजय राऊत, म्हणजे याचा अर्थ शिवसैनिकांनी ओळखलं पाहिजे की आपल्यामधला फितूर कोण आहे, तर संजय राऊत आहेत. त्यांनी जाऊन ही बातमी पवार साहेबांना सांगितली, त्याच्यामुळे युती पुन्हा अस्तित्वात आली नाही, नाहीतर शेवट गोड झाला असता महाराष्ट्राच्या राजकारणात. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, गद्दार मी म्हणू शकत नाही का? मी कृतज्ञ का म्हटलं? कृतज्ञ हा चांगला शब्द आहे मराठीमधला. मी तुमच्यासाठी जे केलं त्याच्या 10% सुद्धा तुम्ही माझ्यासाठी केलेलं नाही. मी कॅबिनेट मंत्री होणार होतो, तुम्ही मला राज्यमंत्री केला, मी तक्रार केली का? मी उत्कृष्ट राज्यमंत्री असताना मला कमी केलं, मी तक्रार केली का? तुम्हाला गद्दार म्हणण्याचा अधिकार काय? तुम्ही मला निवडून आणलं. मी पूर्वीपासून आमदार होतो, तुम्ही मला आपल्या पक्षात घेतल्यानंतर तुमच्या पक्षाची 1,10,000 मतं वाढली. तुम्हाला काय नाही वाटत त्याच्याबद्दल? माणुसकी आहे की नाही? शेवटी माणुसकी आहे म्हणून मी तळमळीने बोलतोय. मी एकही शब्द वाईट बोललेलो नाही आजच्या मुलाखतीमध्ये. एक लक्षात घेतलं पाहिजे, किती खोटं बोलाल सिद्ध करून दाखवतो मी. त्यावेळी तर कागदपत्र तुम्ही चेक करा, खरोखर 1,10,000 मतं वाढली की नाही, तुमचे खासदार निवडून आले की नाही. नाहीतर मागच्या वेळेला वैभव नाईक पराभूत झाले होते ना, त्यांना सुद्धा काही पर्सेंट मतं वाढली की नाही माझ्या लढ्यामध्ये. त्यावेळेला तुम्ही सभा घेतली आणि सांगितलं काय दीपक केसरकरांच्यामुळे आमची विजय झाला म्हणून, मग त्यावेळी तर रेकॉर्डिंग काढून त्यांना दाखवलं पाहिजे. मग मी काय गद्दारी केली? तुम्ही कधी भेटत नव्हता. अहो मी वर्षाच्या समोरच्या ह्याच्यावर 2-2 महिने उभा राहिलेलो आहे, 2-2 महिने उभा राहिलेलो आहे. कोकणी मनुष्य असा अपमान सहन करत नाही. तरी पण ज्यावेळेला मला फोन आला निघायचं आहे म्हणून, मी उद्धव साहेबांना जाऊन भेटलो, त्यांना सांगितलं की सगळ्या लोकांना परत बोलून घ्या, आपण याच्यामधून तोडगा काढूया, तुम्हीच मुख्यमंत्री राहा. त्याला तुम्ही काय सांगितलं, तुम्ही स्वतः निघून जा. हे कुठलं वागणं आहे? आणि मग तुम्ही आम्हाला गद्दार म्हणता, काय अधिकार तुम्हाला, कोणी दिला हा अधिकार? मी काय तुमच्याकडे लाचार म्हणून आलो होतो? तुम्ही 4 वेळा फोन केला मला पक्षामध्ये ये म्हणून, आणि मला ऑनरेबली शेवटी पंतप्रधान पंतप्रधान असतात, त्यांच्या हस्ते मी प्रवेश केला असतो, मी राजकीयदृष्ट्या मोठा झालो असतो ना. आज शिंदे साहेबांनी माझ्याकडून 1 रुपयासुद्धा न घेता मला मंत्री बनवलं. <coughs> मग तुम्हालाच का पैसे लागतात? याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे. माझ्याकडून लिटरली 1 रुपयासुद्धा घेतलेला नाही शिंदे साहेबांनी. मला एवढा मोठेपणा दिला, मला पक्षाचा प्रवक्ता बनवला, मला मंत्री बनवला, काही अपेक्षा नाही, 1 रुपयाची अपेक्षा नाही. कसल्या खोक्याच्या गोष्टी करता तुम्ही?
आणि मग तुम्ही तुमचे चांगले वेलविशर गमावता. मी तुमच्याबद्दल एवढा आदर ठेवलेला आहे त्याचा अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. मी तुमच्याबद्दल एवढं चांगलं बोललो, एवढंच नाही तर मी ज्यावेळेला आसामवरून परत आलो आणि मी ज्यावेळेला भाषण केलं BJP आणि शिवसेनेच्या आमदारांच्या समोर, त्याला सांगितलं की आम्ही आमचं कुटुंब सोडून आलेलो आहोत, आमच्या कुटुंब प्रमुखाचा अपमान होता कामा नये. कशासाठी मी सांगितलं हे सगळ्यांना? दुसऱ्या दिवशी त्यांच्याविरुद्ध स्टेटमेंट काढलं गेलं. ते स्टेटमेंट काढल्यानंतर मी पुन्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो आणि ज्यांनी स्टेटमेंट काढलं होतं त्यांनी आपलं स्टेटमेंट मागे घेतलं. आम्ही तुमच्या मोठेपणासाठी एवढं करतो आणि तुम्ही वाटेल देऊन आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या लोकांशी बोलणार, हे योग्य नाही, एवढंच मला सांगायचं. सांगतो, ज्या दिवशी उद्धव साहेबांची शपथ झाली त्यावेळेला रश्मी वहिनींनी मला त्या समारंभामध्ये सांगितलं की तुम्ही शाल घातली साईबाबांची आणि आमचे साहेब मुख्यमंत्री झाले. विसरता तुम्ही हो, आम्ही विसरत नाही. आणि साईबाबांची शिकवण अशी आहे की आम्ही कोणाचं वाईट करत नाही. आजसुद्धा तुमच्याबद्दल माझ्या मनात काय वाईट नाही. हे सांगायला का लागलं? तुम्ही इथे येऊन मला गद्दार म्हटलं म्हणून, तुम्ही इथे येऊन मला खोके म्हटलं म्हणून. माझ्याकडे सगळ्या इन्फॉर्मेशन असतात, पण मी तुमच्यावर कधी आरोप केलेला नाही.
आणि दुसरा एक आरोप त्यांनी केला की भविष्यात तुम्ही
मी कोणाचाही उमेदवार असून दे, मी सावंतवाडीच्या जनतेचा उमेदवार आहे. आजपर्यंत मी कुठल्याही पक्षामध्ये असलो तरी सावंतवाडीच्या जनतेने मला निवडून दिलेलं आहे आणि जनता हे माझं सर्वस्व आहे म्हणून एवढे पैसे मी आणले, एवढे वेगवेगळे प्रोजेक्ट आणले, सावंतवाडीचा कायापालट केला आणि मी काय करावं अशी अपेक्षा आहे. पुढच्या 6 महिन्यामध्ये एक काम शिल्लक राहणार नाही सावंतवाडी मतदारसंघात.
भाई, संजय राऊतांनी.
राजकीय लोकांबरोबर काम केलं, अधिक राजकीय नेत्यांबरोबर काम केलं. जेवढा आदर मी उद्धव साहेबांच्याबद्दल ठेवलेला आहे इतर कुठल्याही नेत्याबद्दल, आता पवारसाहेबांच्याबद्दल मला आदर आहे, मोस्ट ऑफ the time मी त्यांच्याबरोबर काम केलं आणि मी उद्धव साहेबांकडे मला शिवसेनेत घ्या म्हणून अजिबात गेलो नव्हतो. शिवसेनेमध्ये प्रवेश कर असं उद्धव साहेबांनी मला सांगितलेलं होतं आणि उद्धव साहेबांनी एकदा जिल्ह्यातले कागदपत्र नेऊन बघावे, ज्या शिवसेनेचा ते उल्लेख करतात ती शिवसेना जी नारायण राणे साहेब बाहेर गेल्यानंतर त्या शिवसेनेकडे किती मतदान होतं ह्याची त्यांनी एकदा आकडेवारी मागवावी. साधारण 40 ते 45 हजार एवढी सगळी मिळून मतं, म्हणजे नगरपालिका, जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिका, जिल्ह्यातल्या सगळ्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदा मिळून त्यांना मिळत होते. मी त्याला राष्ट्रवादीचा अध्यक्ष होतो. राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये स्वतः नारायण राणे नेतृत्व करत होते आणि त्याच्यामुळे एक नंबरचा पक्ष काँग्रेस होता त्या काळामध्ये. त्याला काँग्रेसला साधारण 1,85,000 ते 1,90,000च्या दरम्यान मतं मिळायची. आम्ही 2 नंबरला होतो, आम्हाला 1,55,000 मिळायची आणि शिवसेनेला फक्त 40,000 मतं मिळायची. ज्या वेळेला एक राजकीय या ठिकाणी मोठी उलथापालथ झाली, त्याच्यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एवढं मोठी लढाई माझ्यामध्ये आणि राणेसाहेबांच्यामध्ये झाली, हे आम्ही कधीही व्यक्तिगत पातळीवर यायला दिली नाही. याच्यामध्ये आमची असलेली तत्व, कार्यकर्त्यांकडून झालेल्या चुका या सगळ्या गृहीत धरून तो एक संघर्ष झाला. परंतु तो संघर्ष होण्यापूर्वी स्वतः उद्धव ठाकरे इथं आलेले होते, स्वतः बाळासाहेब ठाकरे इथं आलेले होते, त्यांची अख्खी सेना इथं उतरलेली होती. एकाच्या गाड्यामध्ये पेट्रोलसुद्धा मिळत नव्हतं. एवढा दरारा आणि एवढा होल्ड या जिल्ह्यावर राणेसाहेबांचा होता. ह्याच्यापैकी एकालाही हॉटेलमध्ये जागा मिळत असेल तर त्यांनी सांगावं की आम्ही या हॉटेलमध्ये राहिलो म्हणून. अशी ज्यावेळेला लढाई होती, अशा लढाईच्या प्रसंगामध्ये तत्वासाठी आमच्यामध्ये मतभेद झाले असतील, पण ते व्यक्तिगत पातळीवरचे नसल्यामुळे मी आजपर्यंत राणेसाहेबांच्या व्यक्तिशः एकही वाईट शब्द बोललेला नाही. तुम्ही या स्टेजवर येता, ज्याला तुम्ही येत होता त्याला तुम्हाला गाडीत कोण पेट्रोल भरत नव्हतं, राहायला कोण जागा देत नव्हतं, त्या परिस्थितीत तुम्हाला आठवत नाही. आज तुम्ही त्यांचा उल्लेख वाटेल तसा करता स्टेजवरून. ही कोकणाची संस्कृती नाही. राणेसाहेबांच्या आणि माझ्यामध्ये वाद झाले तरी ते व्यक्तिगत स्तरावर कधी गेले नाहीत, म्हणून आम्ही एकत्र येऊ शकलो. परंतु त्यावेळेला जे शिवसेनेचे आलेले लोक होती त्यांना विचारा की ग्रामीण भागातली लोकं काय म्हणायची, की ते कोकणीमध्ये बोलायची, तुम्ही आमच्या गावात येऊन चला पण आमच्याकडे मता मागू नका, तो आमचा देव असा. म्हणजे आमच्याकडे अरेतुरेनेच बोलतात कोकणी लोक. म्हणजे अशा रिस्पेक्ट ज्या राणेसाहेबांच्याबद्दल होता, ज्यांचं तुम्ही काही वाकडं करू शकला नाही, तुमच्या उमेदवाराची डिपॉझिट त्यांनी जप्त केली, मागच्या इलेक्शनमध्ये त्यांनी वैभव नाईकना पराभूत केलेलं होतं. अशा वेळेला तुमचे खासदार, तुमचे आमदार निवडून आणण्यामध्ये खारीचा का होईना की त्याच्यापेक्षा मोठा वाटा हा माझा स्वतः होता. मी एवढं मोठं ज्यावेळेला पाऊल उचललं त्यावेळेला मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिला, एवढा मोठा संघर्ष केला. बाळासाहेब असते तर आयुष्यामध्ये विसरले नसते, तुम्ही सगळं विसरला. एवढंच नाही, आणि मला काय सांगता सावंतवाडीच्या लोकांनी येऊन मी मंत्री केलं म्हणून. मला त्यावेळेला आदरणीय पंतप्रधानांनी बोलवलेलं होतं, भारताचे संरक्षण मंत्री स्वतः मला घेऊन गेलेले होते. मी त्याच वेळेला कॅबिनेट मंत्री झालो असतो, कोकणचा इन्चार्ज झालेलो होतो. माझं राजकीय आयुष्य तुम्ही केवढं मोठं नुकसान केलं. आणि बोलवून काय सांगितलं की ही लोकं सिनियर आहेत, त्या माझ्या वडिलांबरोबर काम केलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कॅबिनेट मंत्री करू शकलो नाही. हे तुमचंच वाक्य होतं ना, मग लोकांच्या समोर येऊन काय बोलताय? ज्याला महाराष्ट्रामध्ये सर्वे झाला त्यावेळेला कॅबिनेट मंत्र्यांमध्ये एक क्रमांकाला देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि राज्यमंत्र्यांमध्ये एक क्रमांकाला मी होतो. तरी पण तुम्ही माझं मंत्रिपद काढून घेतलं, मी काहीही बोललो नाही, कारण तुम्ही मागता तेवढे द्यायला पैसे माझ्याकडे नव्हते. मी कोणाकडून भ्रष्टाचार करत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे पैसे नसतात. मी तुम्हाला 1 कोटी रुपये चेकने दिलेले होते आणि त्याच्या बाहेर मी पत्र दिलेलं होतं, मी तुम्हाला जी माझ्याकडे रक्कम मागितली ही मी तुम्हाला चेकने देतो म्हणून. आम्ही सुद्धा आमच्या जमिनी कावडी मोलाने विकू शकत नाही राजकारणासाठी.
त्यावेळेला मी त्यांना सांगितलेलं होतं की जमिनीच्या किमती पडल्या आहेत, आम्ही आमच्या वाडवडिलांच्या जमिनी विकून राजकारण करतो, तुम्ही मला काही वेळ द्या, मी ते पैसे भरतो म्हणून. पैसे भरायचं लेखी पत्र मी दिलेलं आहे आणि पक्षाला पैसे लागतात इथपर्यंत मी समजू शकतो, परंतु जिंकल्यानंतर सुद्धा ज्यावेळेला त्यांच्याकडे विचार करायला काही लोक गेलेली होती, त्याला आदित्य ठाकरेंनी काय सांगितलं की त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय, इलेक्शनसाठी पैसे नाही, एवढे कोटी रुपये भरले तरच तुम्ही मंत्री, तरी पण मी त्याचा राग मानला नाही. मी असं म्हणतो की माझ्याकडे द्यायला पैसे नसतील, ठीक आहे, आम्ही काय पैशाचं राजकारण केलं नाही, पण आमच्या 3-4 पिढ्यांची श्रीमंती आहे, आमच्या एवढ्या कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहे, आज ना उद्या आम्ही पैसे देणारच ते, कारण आम्हाला समजू शकतं राजकारणामध्ये पैसे लागतात. पण तुम्ही येऊन आमच्यावर आरोप असे करणार, 50 खोके, 1 रुपया घेतलेला दाखवा जाण्यासाठी, मी माझ्या राजकीय जीवनामधून निवृत्त होईल. किती वाईट वागायचं ह्याला मर्यादा असतात. माझी शिवसेनेमध्ये जात होतो, मला अनेक लोकांनी सांगितलं इथे यूज अँड थ्रो आहे, तुझा वापर करणार, तुला टाकून देणार, आणि त्यांचे शब्द आज खरे होत आहेत याचं मला वाईट वाटतं. ज्यावेळेला उद्धव साहेब अडचणीमध्ये होते, मी पंतप्रधानांची आणि त्यांची भेट घालून दिली. पंतप्रधानांच्या समोर उद्धव साहेबांनी कबूल केलं की आल्यानंतर आम्ही युतीचं राज्य या ठिकाणी आणू. काय केलं, इथं आल्यानंतर ही बातमी जे अजित पवार साहेबांनी ओपनली स्टेजवरून सांगितलेलं आहे की ही बातमी संजय राऊतनी जाऊन शरद पवार साहेबांना सांगितली, शरद पवार साहेबांनी उद्धव साहेबांचं मन वळवलं आणि एवढ्या मोठ्या माणसाला दिलेला शब्द त्यांनी मोडला. ही वस्तुस्थिती आणि त्याला मी पुरावा मी स्वतः आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही दुसऱ्याला ज्यावेळेला एक बोट दाखवता त्यावेळेला 4 बोटं तुमच्याकडे वळलेली असतात. आज तुम्ही सगळी तत्त्व सोडून दिली, बाळासाहेबांची तत्त्व सोडून दिली. मी एवढी मोठी ऑफर तिथून नाकारून का आलो? बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी लढा दिलेला होता आणि म्हणून मी शिवसेनेमध्ये आलो. मी काय पदासाठी आणि मंत्रिपदासाठी शिवसेनेमध्ये आलो नाही. तुम्ही ती तत्त्व सगळी सोडून दिली. तुमच्या स्टेजवरून राहुल गांधी स्वातंत्र्यवीर <coughs> सावरकरांना वाटेल ते बोलणार आणि तुम्ही ते गुपचूप सहन करणार. तुमचा मुलगा जाऊन तिथं राहुल गांधींना मिठी मारणार. हे काय आहे? ज्या दिवशी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी विरुद्ध स्टेटमेंट काढलं त्या मंत्र्यांना जोडे मारण्याचे आदेश हे बाळासाहेब ठाकरेंनी दिलेले होते. त्यांची हिंमत नाही झाली मुंबईमध्ये येण्याची. आणि आज काय चालू आहे? एवढे मोठे नेते आले, एक तरी बाळासाहेबांच्या समाधीवरून एकाने फूल तरी वाहिलं का? एकाने नमस्कार तरी केला का? तुम्ही मात्र 2 तासाला मोदी साहेब आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात नाही गेले म्हणून तुम्ही टीका करणार. ते 2 तासासाठी आले होते, तुम्ही पूर्ण दिवसासाठी आला होता. नुसतं जाऊन यायचं असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यामध्ये तरी 1 तास लागतो त्याला. आणि संध्याकाळच्या वेळेला ज्यावेळेला ते इथं आलेले होते, संध्याकाळची वेळ होते आणि त्याला वाहतूक बंद होते किल्ल्यावरची. एवढं साधं तुम्हाला माहिती नाही. काय बोलताय तुम्ही? कोणाबद्दल बोलताय?
तुम्ही साईबाबांबद्दल बोलता, ज्यांची शाल मी तुमच्या अंगावर पांघरल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री झाला. हे बघा, ही शक्ती फार मोठी असते. तुम्ही अपमान माझा केलेला नाही आहे. तो साईबाबा मला एवढी शक्ती देईल की तुमचं हे जे काही खोटेपणा आहे हा खोटेपणा मी महाराष्ट्राच्या समोर उघडा करेन. एवढं मी आपल्याला सांगतो. खोटं बोलू नका, सत्य काय ते सांगा. तुम्ही जर मोदी साहेबांबरोबर युती शासन स्थापन करणार होता तर मग ते लोकांना का सांगत नाही की मी स्थापन करणार होतो म्हणून? मी ज्यावेळेला त्यांच्यावर मातोश्रीला बसलो होतो त्यावेळेला मला सांगितलेलं होतं की नवीन सरकार आल्यानंतर तुम्ही त्याच्यात मंत्री असणार. मी स्पष्ट शब्दात त्यांना सांगितलं, तुमच्या हाताखाली मी कधीही मंत्रिपद स्वीकारणार नाही. मी शेवटी कोकणी मनुष्य आहे. कोकण्या माणसाच्या एक स्वाभिमान हे कोकणी माणसाचं शेवटचं हे असतं. आणि इथे येऊन तुम्ही कोकणी माणसाला जर दुखवणार असाल तर कोकणचं सामर्थ्य हा कोकणी मनुष्य तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. काय केलं तुम्ही? तुम्ही इथे येऊन खोटं बोलता की आदित्यने पाणबुडी मंजूर केली म्हणून. हे पैसे मी आदित्य मंत्री होण्यापूर्वी 2 वर्ष MTDCकडे जमा केलेले आहेत. 65 कोटी रुपयाची मंजुरी आणि 25 कोटी रुपयाचा ॲडव्हान्स दिला असताना 2.5 वर्षामध्ये तुमच्या मुलाला साधी पाणबुडी खरेदी करता आली नाही. येऊन लोकांना सांगा तरी. माझ्या अध्यक्षतेखाली कोकणसाठी काजूचं धोरण तयार झालेलं होतं. 2.5 वर्षामध्ये तुम्ही त्याला मान्यता देऊ शकला नाही. कबुलायत गावकऱ्यांचा प्रश्न हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना फडणवीस साहेबांनी सोडवलेला होता. त्यांनी सही केली शेवटच्या दिवशी, आदल्या दिवशी, म्हणून तुम्ही त्याला स्टे दिला. 2.5 वर्षामध्ये स्टे उठवला नाही. शेतकऱ्यांबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? कशाला लोक तुम्हाला सोडून गेली? तुम्ही कोणाला भेटत नव्हता, तुम्ही लोकांची कामं करत नव्हता. आता 3 उदाहरणं मी दिली, याचं उत्तर त्यांनी द्यावं की हे खरं आहे की खोटं आहे ते. आणि ह्याचं क्रेडिट घेता तुम्ही. 2 वर्षापूर्वी मंजूर झालेलं मेडिकल कॉलेज आहे सिंधुदुर्गचं आणि त्याचं श्रेय तुम्ही घेणार. तुम्ही मुख्यमंत्री होण्यापूर्वी 2 वर्ष अगोदर हे कॉलेज मंजूर झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की खोटं बोलायला एक मर्यादा असतात. मी तुमच्याबद्दल एकही वाईट शब्द बोलणार नाही, परंतु मी अशा तऱ्हेची माणुसकी सोडून बोललेलं कधीही बघितलेलं नाही आहे. ते तुम्ही बोलताय. माझा संघर्ष हा नेहमी माझ्या तत्वासाठी असतो. आता बघा, मी 100 कोटी रुपये आणले ह्या शहरासाठी आणि 100 कोटी रुपये आणल्यानंतर तुम्ही ह्या शहरामध्ये येऊन बोलणार, तुम्ही 1 रुपया तरी दिलाय का ह्या शहरासाठी? मुख्यमंत्री होता ना महाराष्ट्राचे, कुठे येऊन भाषण करता? माझं हे घ्यायला आला होता ना तुम्ही, प्रवेश घ्यायला, त्याला जिमखाना ग्राउंडवर किती लोकं होती विचार करा. तुम्हाला गांधी चौकामध्ये का तुमची हे आहे ना जिमखाना ग्राउंडवर येऊन सभा घ्यायला पाहिजे होती, का घेतली गांधी चौकामध्ये सभा? माझा प्रवेश सावंतवाडीकरांच्या आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांच्या उपस्थितीमध्ये झाला होता आणि त्यावेळेला ग्राउंड पूर्ण भरलेलं होतं. मला एवढंच सांगायचं की मला कोणाचा कमीपणा करायचा नाही. आपल्या चुकांसाठी दुसऱ्यांवर बोटं दाखवू नका. 4 बोटं तुमच्याकडे वळलेली असणार आणि ती 4 बोटं कसली आहेत हे आम्हाला उघड करून दाखवायला लागेल.
एक कोटी एक कोटी.
भाई भाई मन.